चला तर फ्रेंड, आज आपण बनवणार आहोत लापशी, ज्यामध्ये fibre, calcium, magnesium, carbohydrate, phosphorus, potassium, iron आणि मिनरल्स, व्हिटॅमिननी भरपूर असलेली अशी लापशी आज बनवायची. एक वाटी रव्यासाठी 3 वाट्या पाणी घेणार आहे. ह्या प्रमाणात पाणी घ्यायचं आहे. आता यामध्ये मी 1 वाटी गूळ घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोड कमी जास्त करू शकता.
मी गॅसवर उकळायला इकडे.
आता हे ड्रायफ्रूट मी तुपात भाजून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तूप, तेल काही पण वापरू शकता. आणि तेल वापरलं तर रवा एकदम सुट्टा सुट्टा छानच होतो. तर मी मिक्स वापरते, काही तूप टाकले आणि काही तेल टाकले. तर हे ड्रायफ्रूट असे मंद याच्यावर जरा भाजून घ्यायचे. आणि आता आपला रवा टाकला 1 वाटी, तो पण असा कमी गॅसवर मस्तपैकी भाजून घ्यायचा. म्हणजे तो छान जर फुगला ना तर तसं गुळणी शोषून घेतो आणि लापशी एकदम सुट्टी सुट्टी होते. यात मी चिमूटभर मीठ आणि चिमूटभर विलायची घालून घेतली आहे स्वादासाठी. आता आपलं गुळणी उकळलंच आहे, दोन्ही मस्त उकळत आले आणि रवा पण छान फुगला आहे, वास एकदम छान येतो आहे. आणि आता हे आपण याच्यात असं गाळून घेऊ डायरेक्ट त्यामध्ये. आणि गाळून घेतल्यावर आता तुम्हाला दिसेल त्यात काही कचरा असला ना तर तो वरती राहतो, म्हणून
आपल्याला ही गाळून घ्यायचं आहे.
गाळून घ्यायचं म्हणजे असा कचरा वगैरे जात नाही त्यात. असं मस्तपैकी हलवून घ्या. मी यात कलर वगैरे काही टाकणार नाही आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर यात कलर तुम्ही टाकू शकता. कुकरला अशा 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. हिला आपल्याला मीडियम गॅसवर शिजवायचं आहे. आणि आता आपला कुकर थंड झालेला आहे. आता आपण बघू शकतो की लापशी किती छान आणि सुट्टी झाली. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.